कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या काळवीटला नागरिकांनी वाचवले. पिंपळगाव सराई येथील घटना. बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ एका काळवीटवर कुत्र्यांनी हल्ला केला. अशात काही लोक धावून आल्याने कुत्रे पळून गेली. या हल्ल्यात काळवीट जखमी झाला आहे. ही घटना आज 10 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. प्राप्त माहिती अशी की पिंपळगाव सराई गावाला लागून वन विभागाच्या जंगलामध्ये एका काळवीटच्या मागे चार मोकाट कुत्रे लागले व त्यांनी हल्ला करून काळवीटला गंभीर जखमी केले होते. ही घटना बघून रतन तरमडे व प्रकाश चव्हाण धावून आले व त्यांनी कुत्र्यांच्या हल्ल्यातून काळवीटला वाचविले. या घटनेची माहिती वनमजूर पंढरी तरमडे यांना दिली असता त्यांनी घटनेची माहिती बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे व वनरक्षक दत्ता कुदर यांना सांगितली. काही वेळात वनकर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी जखमी काळवीटला बुलढाणा येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. काळविटावर उपचार करून काळवीटला बुलढाणा वन विभागाच्या राणीबागेत उपचार पूर्ण होईपर्यंत ठेवण्यात येणार आहे.